नमस्कार, मी दीप्ती खरडे, Mission Maharashtra news मध्ये आपला स्वागत आहे. प्रभाग क्रमांक 7 अंतर्गत येणाऱ्या लष्करीबाग येथे बहुजन समाज पक्षाच्या नगरसेवकांनी अनेक विकासात्मक कामे केली असल्याने येथील मतदार बहुजन समाज पक्षावर खुश असल्याने आज या भागात बहुजन समाज पक्षाचे उमेदवार योगेश लांजेवार, विरंका भिवगडे, मोहम्मद जमाल भाई, हर्षला संजय जैस्वाल यांच्या प्रचारार्थ निघालेल्या पदयात्रेत मतदारांनी पुष्पवर्षाव करून जागोजागी जंगी स्वागत करून आपला समर्थन दिला.
समाज पार्टीचे 4 उमेदवार उभे आहेत. हे चारही उमेदवार माजी नगरसेवक राहिलेले आहे, 10, 15, 20 वर्षाचे अनुभवी आहेत आणि प्रभाग क्रमांक 7 मध्ये बहुजन समाज पार्टीचे 2017ला 4 पैकी 3 नगरसेवक बहुमतानं निवडून आले होते. एक कॉर्पोरेटर हारलेला होता, तो त्याच्या चुकीमुळे हारला होता. आज एकही कॉर्पोरेटर कुठल्याही प्रकारे कमजोरीमध्ये नाही आहे. चारही कॉर्पोरेटर नामी गिरामी आणि जनतेचे जनसेवक आहेत आणि हे चारही कॉर्पोरेटर आजच्या तारखेमध्ये प्रभाग क्रमांक 7 मधून बहुमतानं निवडून येत आहेत असा जनतेचा कौल दिसत आहे. भागाचे जे विकास कामं आहे त्याच्यामध्ये सगळ्याच बाबतीमध्ये यांनी विकासाचे कार्य केलेले आहे. राहिलेले छोटे मोठे जे काही कार्य असतील येणाऱ्या 5 वर्षामध्ये आम्ही संपूर्ण चारही कॉर्पोरेटर प्रभाग 7चा नक्षा बदलवून देऊ. 2 वर्ष कोरोनात गेल्याच्या नंतरही या 4 वर्षाच्या प्रशासकीय कार्यकाळामध्ये चारही नगरसेवक जनतेशी भिडून राहिले आणि जनतेचे जनसेवक म्हणून त्यांनी कार्य केलं, त्यामुळे जनतेने हे पावती आम्हाला दिलेली आहे.
आता निवडून आल्यावर जनतेची विकास कोणती विकास कामे करणार आहात?
जे आमच्या प्रभागातले रोड, नाली, गडर, पाण्याची समस्या, इतर ज्या समस्या त्या राहीलच, त्याचसोबत प्रभागामध्ये आमच्या गरीब मुलांकरिता नागपूर महानगरपालिकेची शाळा आम्ही पुन्हा सुरू करू आणि ते पब्लिक स्कूलसारखी त्याला डेव्हलप करू. त्याच प्रकारे हॉस्पिटलची सुविधा आम्ही इथे करू आणि त्याच प्रकारे जो बजेट आहे SC STचा जो बजेट नागपूर महानगरपालिकेमध्ये पास होतो आणि तो बजेट सिव्हिल लाईनमध्ये लागतो, त्याचा आम्ही विरोध करू आणि हाऊसमध्ये आवाज उचलून ह्या स्लम एरियामध्ये आणि बहुल एरियामध्ये संपूर्ण बजेट खिचून आणण्याकरिता पूर्ण प्रयत्न आम्ही करू.
प्रियंकाताई, आपण या ठिकाणी नगरसेवक होते, काय विकास कामे केली आहेत आता?
हा माझा प्रभाग असल्यामुळे बहुजन पक्षाने पुन्हा मला एकदा उमेदवारी दिली आहे, कारण की माझ्या या प्रभागातलं काम बघून मला पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. तर माझ्या जनतेना मी एवढंच विनंती करते की तुम्ही तुमच्या आशीर्वादासमोर मी पुन्हा एकदा उभी झालेली आहे, तर तुम्ही मला हमखास विजयी कराल अशी मला आशा आहे.
जयस्वालताई, आपण काय सांगणार या संदर्भात?
यापूर्वी तिन्ही नगरसेवक माजी नगरसेवक आहेत जे आता माझ्याबरोबर पॅनलमध्ये आहे, त्यांनी या प्रभागाचा भरपूर विकास केलेला आहे आणि जी उर्वरित कामे उरलेली आहे ते आम्ही चारही उमेदवार मिळून आणि ह्या येत्या महानगरपालिकेच्या 15 जानेवारी 2026ला भरघोस मतांनी आम्हाला बहुमतांनी लोक निवडून देतील ही आशा आहे आणि आम्ही भरघोस कामं करतील आणि विकासाची कामं.
मतदारांना काय आव्हान करणार आहात आपण?
मतदारांना हेच आव्हान करू की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने घरातून निघा आणि तुमचा जो हक्क आहे तो हक्क तुम्ही आपला बजवा आणि बहुजन समाज पार्टीचे चारही उमेदवारांना तुम्ही बहुमतांनी निवडून द्या.
भाऊ, आपण काय सांगणार? आपला या प्रभागामध्ये जो जनतेचा कौल आपल्याकडं आहे ते या कौलच्या संदर्भात आपण काय सांगणार आहात?
जनता से हम यही कहना चाहेंगे कि पिछले 9 सालों से हमने इस प्रभाग की सेवा की है और वो उनके सामने है. आगे भी इस बार बहुजन समाज पार्टी ने हम 4 लोगों को यहाँ से उम्मीदवारी दी है. जो बच्चे कुछ काम है, जो कुछ हमसे छूटा है, उसको पूरा करने के लिए हमें फिर से मौका देगी जनता, ऐसी हम जनता से आह्वान करना चाहते हैं.
बीएसपी आगे बढ़ो,
जिंदाबाद जिंदाबाद, अरे वारे हत्ती, वारे हत्ती, वारे हत्ती, अरे असं कसं येत नाही, आला रे आला हाती, आला रे आला, लाल टमाटर ताजा है, आएगा भैया आएगा, हाथी वाला आएगा.
योगेश भाऊ.